जे प्रत्येक निवडणुकीमध्ये आपली भूमिका बदलतात आपले विचार बदलतात त्या लोकांनी आम्हाला विचार विचार बदलणाऱ्या लोकांनी आम्हाला काही आमच्यावर टीकाही करू नये आणि असे फालतू प्रश्न विचारू नये अरे हे बघा लाचारी कोण कोणाशी करते आणि कोणा आमच्या एकनाथ शिंदेवर टीका करावं जे प्रत्येक निवडणुकीमध्ये आपली भूमिका बदलतात आपले विचार बदलतात त्या लोकांनी आम्हाला विचार शिकवावे आमचा विचार एकच होता तो कट्टर हिंदुत्ववादी बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलेला तो, तो कालही होता आजही आहे आणि उद्याही राहील हे विचार बदलणाऱ्या लोकांनी आम्हाला काही आमच्यावर टीकाही करू नये आणि असे फालतू प्रश्न हे बघा हे केवळ फक्त राजकारणा निवडणुका डोळ्यासमोर नमो पर्यटन केंद्र म्हणजे काही गडाचं नाव बदलणं होत नाही एखादी योजना करत असताना उलट याच्यामुळं पर्यटन केंद्राच्या निश्चित त्या गडावर जाणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढेल गडाची काही जे काही अडचणी असतील डागूजा असतील वगैरे याच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यातून सूचना केल्या जातील शासनाला शासनाला काम करायला संधी मिळेल आणि म्हणून त्याच्यामध्ये राजकारण करण्यासारखं काही आहे असं मला वाटत हे जे नाव दिलं